मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पळसावडे गावचे सुपुत्र, माजी मंत्री आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवराव जानकर हे परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीतून खासदारकीची निवडणूक लढवित आहेत. महादेवराव जानकर खासदार म्हणून निवडून यावेत आणि केंद्रीय मंत्रिपद मिळावं यासाठी मान तालुक्यातील कार्यकर्त्यांनी शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाला अभिषेक घालून साकडं घातलंय. यावेळी मान खटाव राष्ट्रीय समाज पक्ष मान खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, सामाजिक कार्यकर्ते अरुण वीरकर, अहिल्यादेवी होळकर पतसंस्थेचे उपाध्यक्ष पोपट वीरकर, सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक नारायण वीरकर, इंजिनियर तेजस पुकळे, नाना पिसाळ आदी कार्यकर्त्यांनी अभिषेक आणि साकडे घातले. महायुतीच्या जागा वाटपात महादेवराव जानकर यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. महादेवराव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघात तयारी केली आहे. त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. जानकर यांनी सुरुवातीपासून परभणी लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले होते. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघात आमदार रत्नाकर गुट्टे हे रासपमध्ये असल्याने त्यांनी परभणी लोकसभा मतदारसंघावर दावा होता. जानकर यांना अनेक घटकांनी पाठिंबा दर्शवला आहे. महाराष्ट्रातून हजारो कार्यकर्ते परभणी मतदारसंघात प्रचारासाठी गेले आहेत. त्यांच्या विजयासाठी अनेक ठिकाणी प्रार्थना, अभिषेक आणि नवस केले जात आहेत. मान तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते विजयासाठी प्रयत्न करतायत. महादेवराव जानकर यांच्या विजयासाठी आणि मंत्रिपदासाठी महाराष्ट्राचे आराध्य दैवत शंभू महादेवाला अभिषेक आणि साकडे घातले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.